राज्यातील बहुतांशी भागांमध्ये किमान तापमानात वाढ झाली आहे. त्यामुळे थंडीचा कडाका काहीसा कमी झाल्याचं दिसतंय. तर उत्तर भारतात थंडी कायम असून किमान तापमानात काहीसे चढउतार कायम आहेत. राज्यातील अनेक भागात थंडीत चढउतार सुरू आहेत. आज अनेक भागात किमान तापमानात वाढ झाली होती. मराठवाडा वगळता उर्वरित महाराष्ट्रातील कोकण व मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यात पुढील आठवड्यात काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं. तर तुरळक ठिकाणी एकदम हलका पाऊस पडू शकतो, पण अशी शक्यता कमी दिसतीये. मराठवाड्यात ढगाळ वातावरणासहित पावसाची शक्यता दिसत नाहीये, असं हवामान विभागाचे माजी शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी सांगितलं. उत्तर भारतात अनेक ठिकाणी थंडीचा कडाका कायम आहे. पंजाब, हरियाणा, छत्तीसगड, उत्तर प्रदेश आणि उत्तर राजस्थानमध्ये बहुतांशी भागात किमान तापमान सहा अंश सेल्सिअस ते नऊ अंश सेल्सिअसच्या दरम्यान होतं. तर दिल्ली, दक्षिण राजस्थान आणि उत्तर प्रदेशातील बहुतांशी भागात किमान तापमान दहा अंश सेल्सिअस ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान होतं. किमान तापमान सरासरीपेक्षा दोन ते चार अंश सेल्सिअसने जास्त होतं. हा होता आजचा havamanacha andaj. अशाच ताज्या अपडेट्ससाठी, शेतीविषयक माहितीसाठी ॲग्रोवनच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.